जय श्रीकृष्ण. आता ही भाजी तुम्ही कधी खाल्लेली आहे का नाही मला माहीत नाही, पण मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे, गुण औषधी गुणयुक्त भरलेली आहे. ही रान मी रान शेतामध्ये असते, आपल्या शेतामध्ये ही भाजी असते, याला शेरण्या म्हणतो आम्ही. अशा पद्धतीने स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि उभ्या कापून घेतलेल्या आहे. मी ह्या पूर्ण उभ्या कापून घेतल्या. आता काय करायचं, एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं आणि आपण ज्या शेरण्या कापल्या होत्या त्या उकळायला ठेवायच्या. आता ही चवीला कडू असते म्हणून ह्या उकळून घेतात आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. खूप पौष्टिक भाजी आहे, अतिशय भरपूर प्रमाणात प्रथिने असतात त्याच्यामध्ये, भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन, विटॅमिन्स, कारण ही भाजी या दिवसातच येते झाडामध्ये, याचा वेल येतो शेतामध्ये आणि त्या वेलावर ही भाजी येत असते, याचा वेल असतो. आता मग मी काय केलं, ती शेरण्या शिजायला टाकल्यानंतर मग एक वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे मी आणि एक वाटी मुंगाची डाळ स्वच्छ धुवून गरम पाण्यात एका पातेल्यामध्ये शिजवायला ठेवली. ते दोन्ही शिजेपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे एक छोटा तुकडा खोबऱ्याचा, त्याचे छोटे छोटे काप करून घेतले, ते छान भाजून घेतले आणि एक कांदा घेतला, त्याचे असे उभे पाकळ्या केल्या आणि तो पण छान असा आणि तो पण थोडंसं तेल टाकून भाजून घेतला. आता ही भाजी खूप पौष्टिक आहे, नक्की ट्राय करून बघसाल. जर तुमच्या शेतामध्ये जर तुम्हाला अशा शेरण्या सापडल्या तर. अशा पद्धतीने मी तो भाजून घेतला. नंतर धने आणि कराळं असते आपलं, ते कराळं पण एकत्र भाजून घेतलं. त्यावर थोडंसं तेल टाकायचं, तेल टाकून ते थोडंसं भाजून घ्यायचं. मसाला, मुंगाची डाळ, शेरण्या याने खूप चविष्ट भाजी होती, खूपच छान भाजी होती. ते पण खरपूस भाजून घेतला आणि क थोडंसं लसण, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन अद्रकीचा तुकडा, दोन अद्रकीचे तुकडे घेतले आणि ते पण भा मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता आपल्या शेरण्या आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, तर शेरण्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या, कारण ते पाणी कडू असतं, ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. आणि त्या मुंगाच्या शिजलेल्या मुंगाच्या डाळीमध्ये मिक्स करायच्या. ते मिक्स करून ठेवल्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं छान खरपूस भाजू द्यायचं आणि आपल्या घरामध्ये जे पावडर मसाले असतात, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि आपण जे आता मिक्सरमधून वाटण बारीक करून घेतलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये घालून द्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडते, खूपच छान लागते. आता त्याला तेल सुटेपर्यंत छान भाजू द्यायचं. तेल सुटल्यानंतर आपण जे आता शेरण्या आणि मुंगाची डाळ शिजवून एकत्र मिक्स केली होती ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि छान असं मिक्स करून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं. थोडंसं क कोमट करून पाणी घ्यायचं एक ग्लास आणि ते पाणी टाकायचं आणि त्याला छान असं पाच मिनटं होऊ द्यायचं. तोपर्यंत बारीक चिरलेलं बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची, ती पण त्याच्यामध्ये टाकून द्यायची, मिक्स करायची, पाच मिनटं होऊ द्यायची. एक पाच मिनटंच लागतात, कारण आपले शेरणी आणि डाळ दोन्ही शिजलेलं आहे. पाचच मिनटामध्ये तुमची भाजी तयार होते. आणि सर्व केली मी विथ काकडी, का टोमॅटो, कांदा, लिंबू, थोडेसे हरभरे भिजू घालून हरभरे, या सगळ्यांसोबत ही भाजी खूपच छान लागते.
आणि एकदा नक्की ही भाजी ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye.